नमस्कार मित्रांनो, pandharpur saty darshan YouTube चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत. आज आपण आलो आहे मोहोळमध्ये. मोहोळमध्ये सुप्रसिद्ध व खूप प्राचीन nagnath Mandir पाहण्यासाठी. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. पाहू शकता मित्रांनो, आपण सध्याला आहे मंदिराच्या बाहेर एक श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर आहे. तिथे श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचं दर्शन घेऊया आणि नागनाथ महाराजांच्या मंदिरामध्ये आपण जाऊया. पाहू शकता, विठ्ठल रुक्मिणी मातेचं दर्शन घेण्यासाठी आपण मंदिरामध्ये आलो आहे. पाहू शकता, अतिशय छान व सुंदर छोटंसं असं श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचं मंदिर आहे. या साईडला पाहू शकता. पहा, मंदिरासमोर दोन डिकमली आहेत. पाहू शकता, या साईडला छोटी डिकमल आहे आणि या साईडला मोठी डिकमल आहे. खूप पौराणिक हे मंदिर, श्री क्षेत्र nagnath Mandir. असं संपूर्ण असं दगडी बांधकाम आहे या मंदिराचं. या साईडला नारळ विकण्यासाठी बसलेले आहेत आणि आपण आलो आहे इथे श्री नागनाथ महाराजांचं दर्शन घेण्यासाठी. पाहू शकता, आणि आतमध्ये गेल्यानंतर एक महादेवांची शिवलिंग आहे आणि त्या शिवलिंगचं दर्शन एक वेगळ्या प्रकारचं आहे. छोटीशी अश-, अशी खिडकी टाईप, अ, अशी, अ, दरवाजा आहे आणि त्या छोट्याशा खिडकीमधून महादेवांचं दर्शन होतं. आपण आतमध्ये आलो आहे. पाहू शकता, संपूर्ण असं हेमाडपंथी मंदिर आहे, खूप पौराणिक आहे आणि मंदिराच्या समोर नंदी सुद्धा आहे. पाहू शकता, आपण आता महादेवांच्या पिंडीचं दर्शन घेणार आहे. महादेवांचं दर्शन इथे अशा प्रकारे होतं. पाहू शकता, छोट्याशा अशा दिवळीतून दर्शन घेतलं जातं. हे पहा, समोर आतमध्ये शिवलिंग आहे.
इथे या साईडला गणपती बाप्पाची मूर्ती आहे, नंदी आहे आणि छोटीशी पिंड आहे. आपण आता मंदिराचा परिसर फिरणार आहे आणि इथल्या देवांचं दर्शन घेणार आहे. पाहू शकता इथे सुद्धा महादेवांची पिंड आहे. या साईडला मंदिराच्या. तर पहा मित्रांनो, सुंदर असं मंदिर आपल्या YouTube चॅनलवर. व्हिडिओ मित्रांनो नवीन बघत असाल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल. पाहू शकता आपण सध्याला दुसऱ्या दरवाजापाशी आहे. दुसऱ्या दरवाजामधून सुद्धा या मंदिरामध्ये आपण जाणार आहे. या मंदिराला दोन दरवाजे आहेत. हा छोटासा दरवाजा आहे आणि सुरुवातीला दाखवला तो मोठा असा दरवाजा आहे, मंदिराचा प्रवेशद्वार आहे. इथे सुद्धा या लाईनला पूजेचे स्टॉल आहेत. या साईडनं सुद्धा आपण तुम्हाला मंदिर दाखवणार आहे. खूप पौराणिक दगडी अशा पायऱ्या आणि भक्तांसाठी साईडला असे ग्रिल लावलेले आहेत, जेणेकरून पायऱ्यांवरून चढताना उतरताना भक्त भाविकांना धरता यावं. या साईडला पाहू शकता एक आजोबा बेलफूल विकत आहेत आणि आपण ह्या साईडनं सुद्धा मंदिरामध्ये आलो आहे. आणि या मंदिराला या मंदिरामध्ये आल्यानंतर दर्शन घेण्यासाठी एक छोटासा छोटीशी खिडकी आहे, त्यातून देवाचा चेहरा दिसतो, पिंडीचं दर्शन होतं. पण इथे मोठा दरवाजा सुद्धा आहे आणि त्यामधून पण जाऊन आपण महादेवांच्या शिवलिंगाचं दर्शन घेऊ शकतो. आपण तिथून सुद्धा जाणार आहे आणि ह्या देवांचं दर्शन घेणार आहे. पाहू शकता संपूर्ण या मंदिरामध्ये संत महंत महंतांची इथे फोटो लावलेले आहेत, यात्रेचे फोटो लावलेले आहेत. पाहू शकता या साईडला सुद्धा सुंदर असं मंदिर आहे मित्रांनो. नक्की सोलापूरला किंवा मोहोळमध्ये आला असाल तर या मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी नक्की या. पाहू शकता या साईडला सुद्धा देवांची पालखी आहे. पहा या साईडला सुद्धा असे फोटो लावलेले आहेत आणि या मंदिराची जे काय माहिती असेल ते इथे लावलेले आहेत. हे पहा मंदिरासमोर मोठा असा नंदी सुद्धा आहे. पाहू शकता या साईडला मोठा असा हा नंदी. श्री नागनाथ महाराज की जय.
पाहू शकता मोहोळकरांचं आराध्य दैवत मानणारे हे ठिकाण आहे. संपूर्ण पौराणिक हे असं मंदिर आपल्या YouTube चॅनलवर प्रथमच पाहू शकता. आता आपण आतमध्ये दर्शनासाठी जाणार आहे दरवाजामधून. थोड्या वेळापूर्वी आपण खिडकीतून दर्शन घेतलं होतं. इथे कासव आहे, पाहू शकता. या दरवाजामधून आतमध्ये जाणार आहे आपण नागनाथ महाराजांचं दर्शन घेण्यासाठी. आणि शिवलिंगचा चेहरा आपण पिंड सुद्धा म्हणतो, ते त्या बारक्या खिडकीच्या साईडला आहे. आपण आल्यानंतर मेन दरवाजातून दर्शन घेण्यासाठी आत आल्यानंतर थोडंसं असं वळावं लागतं. पाहू शकता आता आपण दर्शन घेत आहे. आपण ज्या खिडकीतून दर्शन घेतलं ते सुद्धा खिडकी पाहू शकता या साईडला. हे पहा मित्रांनो, आपलं दर्शन झालं आहे आणि पुन्हा आपण मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये दर्शन घेऊन आलो आहे. अतिशय छान दर्शन झालं, मनाला खूप सुंदर वाटलं. तुम्हाला जर इथे दर्शनासाठी यायचं असेल तर पंढरपुरातून पंचेचाळीस किलोमीटर अंतरावर हे मंदिर आहे आणि सोलापूरमधून कमीत कमी पस्तीस ते छत्तीस किलोमीटर अंतरावर मोहोळ या गावी हे मंदिर आहे. खूप छान मंदिर आहे, सुंदर आहे. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास pandharpur saty darshan YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला प्रत्येक व्हिडिओ पाहायला मिळेल. असाच सपोर्ट करत राहा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.